रायगड जिल्ह्यातील जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या मुरुड येथे शिवसृष्टी उद्यान विकास कामांचं भूमिपूजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांनी केला. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठ पुतळा उभारला जाणार आहे. हे शिवस्मारक संपूर्ण जगभरातील पर्यटक व नागरिकांना प्रेरणा देणारं स्मारक असेल, असं उद्गार खासदार सुनील तटकरे यांनी केलं. याचवेळी पद्मदुर्ग किल्ल्याच्या विकासासाठी दोन कोटी रुपयांचा भरीव निधी उपलब्ध करून दिला असून पद्मदुर्ग किल्ल्याच्या गतवैभवात पुन्हा भर पडेल, असं तटकरे म्हणाले.
धूळ घ्यावी आणि मस्तकी लावावी. याच पद्धतीने या शिवसृष्टीची उभारणी पुढच्या कालावधीमध्ये करण्याचं काम आपण नक्कीच त्या ठिकाणी. शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती उभा पुतळा अख्ख्या महाराष्ट्रात सर्वाधिक उंचीचा कुठे आहे तर रोह्याच्या कुंडलिकीच्या तीरावर हा सिंहासनाधीश आपण करतो आहोत. मस्याला शिवधनला आपण अश्वारूढ पुतळा करतो आहोत. शेवटी छत्रपती शिवराय जिथं आज होळीच्या मळावरती सिंहासनाधीश छत्रपती शिवरायांचा रायगडच्या किल्ल्यावरचा जो पुतळा आहे त्याची तशीच हुबेहूब प्रतिकृती आज या ठिकाणी आहे. जसा राज्याभिषेक झाला तसाच सिंहासनाधीश पुतळा या मुरुडच्या शहरामध्ये आणि त्या शिवसृष्टी त्याच्यात वेगवेगळे म्युरल्स, छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास तो सुद्धा या ठिकाणी प्रस्थापित होणार. आदितीने तर मधल्या कालावधीमध्ये रोह्यामध्ये ते केलं होतं, पण यांना त्या कारणाने झालं नाही. पण मुरुड शिवधनमध्ये भोनाळ्या तलावरती आपण करतो आहोत. शिवर्धनच्या शिवसृष्टीचं काम झालं, सुरू झालं, मशायाचं सुरू झालं, आता मुरुडचं त्या ठिकाणी त्यानिमित्ताने सुरू झालं. एक शिवभक्त नागरिक म्हणून मला याचा अंतःकरणापासूनचा अभिमान त्या ठिकाणी आहे. पद्मदुर्ग किल्ला आपल्याला सांगू इच्छित आहे, ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी पद्मदुर्ग किल्ल्याची निर्मिती केली तो पूर्ववत करणं. आजही जंजिरा किल्ला बघण्याच्यासाठी देशभरातून पर्यटक प्रचंड संख्येने येतात. तो येणारा प्रत्येक पर्यटक जंजिरा किल्ला बघितल्यानंतर पद्मदुर्ग किल्ल्याच्या कडे नतमस्तक होण्यासाठी जाईल अशी पूर्णपणाची व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं काम हा एक छोटा मावळा म्हणून सुनील तटकरे पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करेल, एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. त्या ठिकाणी सोडून देऊया, पण या माध्यमातून ब्ल्यू फ्लॅग म्हणजे काय, जसं युनेस्कोचं मानांकन आहे तसं जगभरातले जे किनारे आहेत त्याच्यातले उत्कृष्ट किनारे कुठले आहेत ते ब्ल्यू फ्लॅगच्या माध्यमातून ज्यावेळेला एखादा तुम्हाला उद्या परदेशात जायचं असेल तर तुम्ही तुमच्या टूर ऑपरेटरला विचारलं की मला समुद्र किनाऱ्यावर जायचं आहे, तर तो तुम्हाला ब्ल्यू फ्लॅग कुठले आहेत ते तुम्हाला समुद्र किनारे सांगतील. कारण त्या ठिकाणी तुम्ही गेलात की निळाशार समुद्र किनाऱ्याची नजाकत, सौंदर्य काय काय असतं ते तुम्हाला पाहायला मिळेल. तसं आज आदितीच्या सततच्या पाठपुरातून शिवधनला मिळालेलं आहे. पुढच्या कालावधीमध्ये मुरुडला मिळण्यासाठी सुद्धा माझ्याकडनं प्रयत्नाची पराकाष्ठा आहे. आणि म्हणूनच मी त्या दिवशी संकल्पित केलंय, कुणी काही करो, या वर्षीपासून मुरुड महोत्सव एकतीस डिसेंबरच्या तीन दिवस आधी असा सुरू होईल की देशभरातल्या पर्यटकांना वाटायला पाहिजे की मुरुडचा महोत्सव बघण्यासाठी मुरुडला गेलंच पाहिजे, अशा पैकीचं काम माझ्याकडनं त्या ठिकाणी होईल. सगळे मी तर तुम्ही बघितलं रोह्याला सगळे कार्यक्रम करतो, ते संबंध वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांची नावं राष्ट्रीय पातळीवरती अशा सगळ्यांना जे जे चांगलं आहे ते ते आपल्या जिल्ह्यामध्ये आणावं, आपल्या सगळ्या परिसरामध्ये आणावं, त्या प्रखर इच्छाशक्तीतून आपण काम करण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, मी उतरलो त्याला पाऊस होता, छत्री हातात धरली, तुम्ही सगळेजण म्हणत होता, मी म्हटलं नाही, माझी छत्री मीच धरणार. पण निसर्गाला सुद्धा वाटलं की छत्रपती शिवरायांच्या शिवसृष्टीचा सोहळा होतोय, त्यावेळेला सगळ्या बसणाऱ्या शिवभक्तांना अजिबात त्रास होऊ नये म्हणून पाऊस थांबला. अनेक वेळा निसर्गाची बरसात पावसाने होते आणि अनेक वेळा निसर्ग पाऊस थांबून तुम्हाला आनंद देतो. तो आज इच्छाशक्तीचा आनंद, ती बरसात तुम्ही आम्ही सगळेजण शिवभक्त नागरिक मुरुडच्या या ऐतिहासिक प्रांगणामध्ये या ठिकाणी अनुभवतो आहोत. हे भाग्य उराशी बाळगत आपण सगळेजण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये काम करण्याच्या बांधिलकीतून निश्चितपणाने त्या ठिकाणी प्रयत्नशील राहू. सागरी महामार्ग एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी निर्माण केला, ते बांधकाम खात्याचे मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना करंजा ते रेवस साळावचा पूल असेल, तो रस्ता असेल, इथून आगरदांड्यापासून तुरमाडीचा पूल असेल, बागमांडलापासून बानकोटचा असेल, वेशवीचा असेल, पलीकडे दाभोळच्या खाडीवरचा असेल, ते अगदी थेट नऊ पुलाच्या कामांची त्या ठिकाणी आता राज्य सरकारच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून काम त्या ठिकाणी झाले. आणि आदिती पर्यटन खात्याचे मंत्री असताना त्या सबंध सागरी महामार्गावरती त्र्याण्णव स्पॉट तिने असे तयार केलेत की ज्या ठिकाणी पर्यटक थांबतील, एक दोन दिवस थांबतील, असे त्र्याण्णव स्पॉट त्या ठिकाणी तिने तयार केलेत की या निराशा अरबी समुद्राचं सौंदर्य किती असू शकतं. मी तुम्हाला शपथपूर्वक सांगतोय, त्यांनी सांगच्या वेळेला एकदा हा रस्ता झाला की लोक गोव्याला जाणार नाहीत, सगळे जगभरातले पर्यटक येतील, ते माझ्या कोकणात येतील आणि या सागरी महामार्गांना प्रवेश करतील. त्याला मुरुड शहर हे त्याच्यामध्ये एका उंचीवरती असलेलं पाहायला मिळेल. जगभरातले पर्यटक येतात मुरुडला, सगळे तर मुंबईपासून येतात, त्याच्यामुळे आपल्या काशीची जेटी असेल, पुढच्या जेटीची असेल, या सगळ्या कामाला आपण गती त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि आज शिवरायाच्या चरणी प्रार्थना करू इच्छितो आहे की जे जे संकल्प आम्ही सोडू त्या प्रत्येक संकल्पाचं रूपांतर सिद्धीमध्ये होण्यासाठी शिवरायांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे सतत उभे राहावेत आणि या आधुनिक काळातल्या रयतेच्यासाठी जे करण्यासाठी शक्य असेल ते सगळे शिवभक्त नागरिक म्हणून आपण करण्याचा प्रयत्न करूया, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो. मुरुडकरांनी आपण सगळेजण एक शिवप्रेमी नागरिक म्हणून या ठिकाणी आलात, त्याच्याबद्दल मी आपले सर्वांचे ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. मी आपल्याला
तर काय सांगाल, जागतिक पर्यटन स्थळ असलेल्या मुरुडच्या वैभवामध्ये अधिक भर पडण्यासाठी आपण ज्या पद्धतीनं शिवसृष्टीची निर्मिती या ठिकाणी करताय, काय पर्यटक असतील किंवा इतर कशा पद्धतीनं या ठिकाणी बदल होईल?
एक शिवभक्त नागरिक म्हणून आज मुरुडच्या ऐतिहासिक शहरामध्ये अवघ्या देशाचे मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी निर्माण करण्याच्या कामाची सुरुवात, शुभारंभ आजच्या या ऐतिहासिक दिनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी करता आला.
आम्ही सारेजण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आहोत आणि ते करण्यामध्ये खारीचा का होईना पण वाटा एक शिवभक्त नागरिक म्हणून माझ्यासारख्या लोकसभा सदस्याला उचलता आला, त्याचा खचितच मला अभिमान त्या ठिकाणी आहे. जगभरातले, देशभरातले पर्यटक मुरुडला येत असतात. अशा वेळेला शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवसृष्टी येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला स्फूर्ती देणारी, ऊर्जा देणारी, नतमस्तक होणारी त्या ठिकाणी ठरेल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
तर अनेक वर्ष पद्मदुर्ग किल्ल्यापासून वंचित होते लोक, मुरुड किल्ला लोकांच्या नावावर येतं, परंतु आपल्या माध्यमातून आता पद्मदुर्ग किल्ला नावारूपी येत आहे. त्याचबरोबर आपण काल दोन कोटी काहीतरी निधी येत आहे, याकडे कसं म्हणजे काय सांगता?
शिवरायांनी उभा केलेला पद्मदुर्ग किल्ला पूर्वस्थितीमध्ये असावा असा तमाम शिवप्रेमी नागरिकांची, मुरुडवासियांची दीर्घकाळची सतत मागणी राज्य सरकारच्याकडे त्या ठिकाणी होते. मी मधल्या कालावधीमध्ये पद्मदुर्ग किल्ल्याला त्या ठिकाणी भेट दिलेली होती. त्यावेळेपासूनच माझ्या मनामध्ये ते सतत होतं की आपल्याला राजकारणामध्ये एका वेगळ्या स्थानावरती काम करण्याची संधी मिळते आहे. अशा वेळेला तमाम शिवभक्ताच्या मनामध्ये असलेली भावना त्या ठिकाणी प्रत्यक्षात येण्यासाठी आपल्यातून काहीतरी काम व्हावं, ते आज प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलं आणि दोन कोटी रुपयाचा नियतव्यय आज केंद्र सरकारच्या ए एस आय विभागाच्याकडे आपण त्या ठिकाणी सोपवला. त्याच्यातून हा किल्ला ए एस आयच्या ताब्यात असल्यामुळे त्यांच्याकडनं योग्य ते त्या किल्ल्याची डागडुजी तर नक्की होईलच, पण तिथे जेटी आणि इकडं जेटी याच्यासाठी सुद्धा आजपासूनच माझ्या प्रयत्नाची सुरुवात त्या ठिकाणी होईल.
सर, महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंनी त्या ठिकाणी जो आज मोर्चा काढलेला आहे, सत्याचा मोर्चा, कसं बघता आपण?
आज शिवभक्त म्हणून मी इथं आहे. राजकारणापेक्षा शिवप्रेरणा माझ्यासाठी अधिक खूप महत्त्वाची आहे. राजकारण येतं जात असतं, पण आजचा मौलिक क्षण आयुष्यामध्ये कधी येऊ शकत नाही. त्या मौलिक क्षणाच्याच आनंदात आम्हाला सर्वांना राहू द्या. धन्यवाद.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.